ओके. अ, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आहात ते सांगा.
अ, स्वाती कारभाई चौधरी, मी अकोले गावातून आहे.
ओके. तुम्हाला अ, चेहऱ्यावरती जे काही अ, डाग होते ते किती दिवसापासून होते आणि कसे होते?
मला एक दीड वर्षापासून होते ते, अ, पण मग हे क- घेतल्यानंतर मला फरक पडला एक महिन्यामध्ये.
हं. ओके. म्हणजे काय होतं चेहऱ्यावरती खूप?
काळे डाग वगैरे आणि पुळ्या वगैरे पण जास्त येत होते.
ओके. मग त्याच्यासाठी किती खर्च केला तुम्ही याच्या आधी?
अं, वीस एक हजार रुपये.
ओके. कुठं अकोल्यातच त्याची ट्रीटमेंट केली?
हो, अकोल्यात नाही, संगमनेरमध्ये घेतलेलं मी ट्रीटमेंट.
कोणत्या डॉक्टर का?
डॉक्टरांचं नाव.
डायमंक?
हम्म.
Yes, okay. आणि आता हे संजीवनी ज्यूस तुम्ही किती दिवस झाले घेऊन?
एक महिना झाला आहे मला रिझल्ट लागला पण.
एक महिना झाला. ओके. किती रिझल्ट आला तुम्हाला याचा?
अं, माझ्या चेहऱ्यावरचे काळे डाग पण गेले आणि चेहऱ्यावरती पुळ्या वगैरे पण कमी झाल्यात आता.
हां. ओके ओके. आता तुमच्यासारख्या अशा काही लेडीज आहे ज्या हाऊसवाईफ आहे का, त्यांच्याही चेहऱ्यावरती असे डाग आहे, पुळे आहे, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
अं, हे रिचवेचं घेतले तर अं, छानच आहे आणि माझी तब्येत पण कमी झाली.
क्या बात आहे. म्हणजे तुमचं वजन कमी झालं, पहिले तब्येत होती, वजन होतं.
हो, वजन कमी करायचं होतं मला, ते पण कमी झालं.
म्हणजे तुमचं एका संजीवनीने दोन कामं झाली, चेहऱ्यावरचा ग्लो पण आला, चेहऱ्यावरच्या जे पूर्ण काळे डाग होते ते पण गेले, तब्येत पण कमी झाली आणि जेवण जातं का व्यवस्थित, भूक वाढली का?
हो. हां, आणि तब्येत पण कमी झाली. हां. हो, जेवण वगैरे पण व्यवस्थित जातं.
जातं. ओके. अजून काय रिझल्ट आला तुम्हाला?
अं, पित्ताचा त्रास होता, तो पण कमी झाला मला.
पित्त, हायर पित्त होतं, ते पित्तासाठी काय मग तुम्ही गोळी घेत होता?
हो. हां, गोळी वगैरे रेग्युलर म्हटलं तरी गोळी लागायची.
रेग्युलर गोळी घेत होता.
हो.
ओके. आता गोळी खात नाही, आता पूर्ण आता पूर्ण पित्त गेलं आहे.
नाही, आता गोळी खातच नाही. हो, महिन्यापासून गोळीच बंद आहे पूर्ण.
क्या बात आहे. म्हणजे पित्ताचाही पूर्ण अ, आजार जो होता त्रास कमी झाला आहे.
त्रास कमी झाला मला.
ओके. अजून काय त्रास होता याच्या आधी?
अं, हातपाय वगैरे दुखायचे, ते पण पूर्ण बंद झाले.
पूर्ण बरे झाले. अजून?
बाकी नाही मग, अजून तर नंतर घेतल्यानंतर कळेल काय काय त्रास कमी होतो.
आळस, आळस, इम्युनिटी पॉवर वाढली असेल.
हो.
थकवा नाही जाणवत ना.
थकवा नाही जाणवत.
Okay, thank you.